तर बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत पराभव झाल्यामुळे सत्ताधाऱ्यांनी ठाकरेंवर टीकेची संधी साधलेली आहे. पतपेढीसारख्या निवडणुकीचं राजकीय, अ, राजकारण केल्याचा ठाकरेंना फटका बसला अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली आहे. तर बेस्ट निवडणुकीत ठाकरे बंधूंना एकही जागा जिंकता आलेली नाही आणि त्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ठाकरेंवर टीका केली आहे.
खरं म्हणजे पुढे जाणार मागे जाणार हे कोणी ठरवतं, जनता ठरवत असते. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलेलं आहे की जे काम करणार त्यांना पुढे न्यायचं, जे घरी बसणार त्यांना घरी बसवायचं. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की लोकांना विकास पाहिजे, लोकांना कल्याणकारी राज्य पाहिजे आणि लोकांना काम करणारे लोक पाहिजे.
अशा प्रकारच्या निवडणुकीचं राजकीयकरण करण्यात येऊ नये. ही पतपेढीची निवडणूक आहे. आम्ही कुठलंही राजकीयकरण त्याचं केलं नाही, पण त्यांनी मात्र आता दोन ठाकरे बंधू एकत्र, आता ब्रँड ठाकरे निवडून येणार, आता अशा प्रकारचं त्यांनी त्याचं राजकीयकरण केलं, पण ते काही लोकांना आवडलेलं दिसत नाही. त्याच्यामुळे, अ, त्यांना एकही जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही. एक प्रकारे, अ, म्हणजे या निवडणुकीत तरी त्यांना रिजेक्ट केलेलं आहे, अशा प्रकारे त्या ठिकाणचं चित्र आहे. अर्थात मी पुन्हा सांगतो की मला याचं काही राजकीयकरण करायचं नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.